मनिषाताई डांगे माझी बहीण आहे, कुरुंदवाडच्या निवडणुकीत मी ताकदीनं प्रचार करणार, आमदार आवाडे यांचं वक्तव्य. दिवाळीचं फराळ घेताना चर्चा राजकारणावर होणारच. आवाडे आणि डांगे घराण्यामध्ये नेहमी सामाजिक व सहकार्याचं नातं राहिलंय. सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत मनीषाताईंनी सदुसष्ट पेक्षा जास्त सभा घेतल्या होत्या. आता कुरुंदवाडच्या निवडणुकीत त्याची उतराई होईल असं ठामपणे आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. कुरुंदवाड इथं ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, दीपक गायकवाड, रामचंद्र मोहिते यांनी आयोजित दिवाळी फराळ कार्यक्रमात आमदार आवाडे बोलत होते. या कार्यक्रमात आमदार आवाडे यांनी सौ मनीषा उदय डांगे यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीला स्पष्ट शब्दात पाठिंबा जाहीर करत मनीषाताई माझी बहीण आहे, कुरुंदवाडच्या निवडणुकीत मी ताकदीनं प्रचार करणार अशी ठाम भूमिका मांडली. यावेळी बोलताना आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, रामचंद्र डांगे यांचा स्वभाव आक्रमक असला तरी या त्यांच्यातली माणुसकी मोठी आहे. त्यांनी नेहमी समाजकारण जपलंय. पद येतात जातात, पण डांगे नेहमी जमिनीवर राहूनच समाजसेवा करत आले. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला आम्ही नेहमी पाठिंबा देत आलो आणि पुढेही देऊ. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे, भाजप नेते माधवराव घाटगे, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक आदींच्या उपस्थितीमुळे फराळ कार्यक्रमाला राजकीय रंग चढला. यावेळी स्वागत माजी नगराध्यक्ष दीपक गायकवाड यांनी केलं, तर प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष रमेश भुजुगडे यांनी केलं. या कार्यक्रमाला शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, अक्षय आलासे, रमेश भुजुगडे, उमेश कर्नाळे, धनपाल पोमाजे, दीपक पोमाजे, सुरेश बिंदगे, दत्तात्रय कामत, प्रकाश आलासे, कुदरत भुसारी, अखिल गोलंदाज, चांद कुर्णे, आदम मानगावे, सिकंदर कोठीवाले, जुनेद कोठीवाले, रणजित डांगे, शुभम जोग, मनीषाताई डांगे, भाजपाच्या उमा पाठक यांच्यासह आदी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.